नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळे बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण जर पाहिलं तर सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं, मग आता सरकार कर्जमाफ करणार का नाही करणार? याचबरोबर जर सरकारने कर्जमाफ नाही केलं किंवा सरकार कर्जमाफ करणार किंवा नाही करणार, मग आता शेतकऱ्यांनी कर्ज भरावं का नाही भरावं या संदर्भात चर्चा करूयात. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय झालं, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय झालं, या संपूर्ण कर्जमाफीच्या प्रश्नाची उत्तरं एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, कर्जमाफीचे छोटंसं अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही 2017 रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून आणली आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांचं झालं. आता यामध्ये 1.5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी झाली. यामध्ये आपण जर पाहिलं तर 34,000 कोटींची कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांनी केली, परंतु याच कर्जमाफी योजनेअंतर्गत असे 6.5 लाख शेतकरी आहेत, त्यांचे 6,500 कोटी रुपये राज्य सरकारकडे अद्यापही हे कर्जमाफीचे थकीत आहेत. म्हणजे ते 6.5 लाख शेतकरी पात्र असून देखील सुद्धा त्यांचे कर्जमाफीचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. मग आता हे सरकार पैसे कधी देणार या शेतकऱ्यांचे, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न म्हणजे तो म्हणजे 2019 रोजी ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफीची घोषणा केली आणि त्या योजनेला नाव दिलं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास अद्यापही 864 कोटी रुपये पात्र असून देखील सुद्धा कर्जमाफीचे हे 864 कोटी रुपये शेतकरी पात्र असून देखील सुद्धा 864 कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्यांचे थकलेले आहेत. आणि या दोन्ही कर्जमाफीचा जर विचार केला तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे 7,350 कोटी रुपये कर्जमाफीचे बाकी आहेत. आणि नियमित म्हणजे प्रोत्साहनपर अनुदानाचे सुद्धा म्हणजे 50,000 रुपये जे काही सरकारने प्रोत्साहनपर अनुदान नियमित कर्जदार शेतकऱ्यांना द्यायचं ठरवलं होतं, अशा शेतकऱ्यांचे 350 कोटी रुपये. आणि हा सगळा आकडा घेतला तर जवळपास 8,000 कोटीच्या जवळपासचा जातो. मग हेच पैसे सरकार कधी देणार हा सुद्धा प्रश्न आहे. परंतु मागे जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो काही अहवाल आला होता, या अहवालामध्ये हे जे काही सगळी आकडेवारी समोर आली होती आणि याच्यामध्ये सरकारनं सांगितलं होतं की पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या बाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या पैशाचं नियोजन आम्ही करणार. परंतु हे जे काय नुकताच राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून या जुन्या जे काही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांच्या पैशाचं कोणताही त्यांनी विषय घेतलेला नाहीये. याचबरोबर निवडणुकीच्या कालखंडामध्ये सरकारनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी, खास करून देवेंद्र फडणवीसांनी जे काही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की सरकार आल्या आल्या आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ, सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. परंतु शेतकऱ्यांना वाटत होतं की या अर्थसंकल्पामध्ये हा कर्जमाफीचा निर्णय होईल, परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशन आलं आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात त्यांनी कुठलीही तरतूद केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशेवर सगळं पाणी फिरण्यात आलं आणि जे सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफीचं वचन दिलं होतं ते वचन असं फोल ठरलेलं आहे. मग आता शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की आता आम्हाला सरकारने तर कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे आणि अजून देखील सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि ते आम्ही पूर्ण करणार. मग आता हे कर्जमाफीचं वचन पूर्ण करणार काय करणार? मग याच पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांना वाटत आहे की आता आम्हाला येणाऱ्या 1 मे पासून कर्ज लागणार आहे, पुढच्या खरीप हंगामासाठी आमच्या शेतीसाठी आम्हाला कर्ज लागणार आहे. मग हे आमचं जुनं कर्ज आम्ही भरावं का नाही भरावं हा शेतकऱ्यांचा प्रश्न पडलेला आहे. तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की तुमचं जुनं जे कर्ज आहे ते थकीत पडण्याचं कारण म्हणजे सरकार आहे. कारण की सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलंच नसतं तर शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलं नसतं आणि शेतकऱ्यांना आता अडचणी आली नसती. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुणीही कर्ज भरू नये. या सरकारला आपण कर्जमाफी, या सरकारकडून आपण कर्जमाफी मिळवून घेऊच, परंतु जे जे शेतकरी नेते, शेतकरी पुत्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात तालुक्यामध्ये ते आंदोलन करतात, फिरतात कर्जमाफीसाठी, तर त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे या मताचा मी आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर या सरकारकडून कर्जमाफी मिळवून घेणारच, कारण की यांनी वचन दिलं होतं, शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. त्यामुळे 1 मे 2025 पासून शेतकऱ्यांना कर्ज लागणारच, परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्यांनी कर्ज ते भरायचं नाही. सरकारनं सांगितलं की कर्ज जर बँकेच्या माध्यमातून जर तुम्हाला फोन आला किंवा काय आलं तर तुम्ही सरळ सरळ सांगायचं सरकारनं आम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला वचन दिलं होतं कर्जमाफी करणार, त्यामुळे आम्ही या सरकारला बहुमताने निवडून दिलं, मग आता हे आमचं कर्ज तुम्ही सरकारला मागा. हे सोपा प्रश्न विचारायचा आहे आणि याचं उत्तरही हेच देऊन टाकायचं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, कर्जमाफीसाठी जे जिथं जिथं आंदोलन होतील, जिथं जिथं शेतकरी लढतील त्या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. आणि 1 मे 2025 पासून आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफीची घोषणा होईल का याच्यामध्ये कुठलेही तथ्य नाहीये, कारण की भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहेत की 1 मे 2025 पासून कर्ज माफ होणार, परंतु अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून कोणताही अपडेट देण्यात आलं नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.